तर लाडक्या लेकाला घेऊन आम्ही आज वॉटर पार्कला जाणार होतो. बरेच दिवसापासून हा आमचा प्लॅन पेंडिंग होता, पण जायलाच काही जमत नव्हता आणि फायनली तो दिवस उगवला होता. कारण की उन्हाळ्यात जायचं नाही तर मग कधी जायचं. तर आम्ही अथर्व वॉटर पार्क इंदापूरमध्ये नवीनच सुरू झाले, तिथं गेलतो आणि तिथं त्यांचं रेस्टॉरंटसुद्धा आहे. तिथं थोडा वेळ बसलो. नंतर आम्ही जिथं तिकीट काढतात तिथं गेलो. थोडीशी विचारपूस करायची होती, कारण की आम्हाला तिकीट तर नव्हतं, कारण त्यांनी आम्हाला ॲडसाठी बोलवलं होतं. त्यांचं ह्या वॉटर पार्कचं प्रमोशन आमच्याकडून करायचं होतं त्यांना. नंतर आम्ही असं कॅमेऱ्याला बाय केलं आणि आतमध्ये एंट्री केली. खरं तर आतमध्ये भव्य दिव्य असं हे वॉटर पार्क आहे, पण आत्ताशी सुरू असल्यामुळे अजून नवीन नवीन येते. अथांग तोपर्यंत इथं उड्या मारत होता. नंतर इथं टायरचं असं काहीतरी बनवलं होतं रंगीबिरंगी, म्हणून ते मी चढायचा प्रयत्न करत होतो, पण मला बाहेरनं आधी खूप इझी वाटलं, पण जरा अवघडच आहे. तोपर्यंत अथांग इथं दोर चढून चांगला डोंगर चढल्यासारखं वर चढत होता. नंतर त्यांनी इथं बंदूक वगैरे आणली होती, पण आपल्याला काही ते जमणार नव्हतं नेमबिम धरायला. एका नंतर इथं धनुष्यबाण पण आणला होता. त्यांच्याच ॲक्टिव्हिटीमध्ये हे सगळं आहे. नंतर आतमध्ये हे असं मोठ्यापैकी स्विमिंग पूल, वॉटर राईड्स वगैरे सगळंच त्यांनी केलेलं आहे. लेडीज, जेंट्स, लहान मुलांसाठी सेपरेट स्विमिंग पूल आहेत. नंतर म्हणलं आता वर जाऊन बघावं कसं आहे, कारण मला वरून काही शूट पण घ्यायचं होतं. आणि नंतर मी आता वर आलो तर बघितलं हे खूपच भयानक आहे आणि मी लयच वर आलो होतो. वरून बघितलं ह्या स्लाईड अशा दिसतात डेंजर, गोल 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 फिरून त्या खाली स्विमिंग पूलपर्यंत गेल्या होत्या. हे असं निळशार मस्त पाणी आहे आणि भव्य दिव्य असं हा वॉटर पार्क इंदापूरमध्ये सुरू झाला. नंतर आम्ही इथं मागं आलो होतो, जिथं त्यांचं मस्तपैकी झिपलाईन वगैरे त्यांनी ऑर्गनाईज केलं होतं. मला काय ते जमत नव्हतं, कारण की मला माझ्यासाठी पहिल्यांदाच होतं ते. कसं तरी मला ते काहीतरी घालत होते आणि मला काहीच कळत नव्हतं नक्की आता काय होणार आहे ते, कारण की पुढचं अंतर तर बरंच लांब होतं. त्यांचं कसं बसं मी रेडी झालो, त्यांनी मला सांगितलं कसं काय काय करायचं, कुठं धरायचं. आणि आता माझी इथनं राईड सुरू होणार होती. तुम्ही बघू शकता आतमधनं तर एवढं घाबरलो होतं, पण काय व्हिडिओसाठी ह्या गोष्टी कराव्याच लागतात, कारण आपण नाही केलं तर मग लोकांना काय समजणार ना. तर तुम्ही बघत होता पाण्यातून असं आम्ही डायरेक्ट पलीकडच्या टोकाला गेलो आणि ती बरंच लांब अंतर होतं. आणि खरं जाताना असं वाटतं की पाण्याबिण्यात पडतोय का काय, पण त्यांनी सेफ्टीचं पूर्ण लक्ष दिलं होतं ह्यामध्ये. त्यानंतर आम्ही मग खाली आलो बोटिंग करायला त्याच तळ्यामध्ये आणि वरूनच झिपलाईन होती. तर तळ्यामध्ये मी तर म्हणलं मी काय बोटिंग करणार नाही आता, भयानक ऊन होतं. तोपर्यंत अथांग इथं स्विमिंग पूलमध्ये मस्तपैकी मजा मस्ती करत होता. आत्तापर्यंत मी भिजलो नव्हतं शूट चालू असल्यामुळे, पण आता फायनली अथांगमुळे मी रेन डान्स करायला आतमध्ये गेलो. खरं तर इथं रेन डान्ससाठी त्यांनी साऊंड सिस्टीम वगैरे सगळंच काय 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 केलेलं आहे. आणि इथं गाणी पण सध्या ट्रेंडिंगची, म्हणजे रीलमध्ये जी ट्रेंडिंग गाणी असतात ना तीच लावतात, त्यामुळे माणूस तिथं नाचल्याशिवाय तर काय राहणारच नाही. आणि कुठून कुठून पाणी तर एवढं जोरात येत होतं ना, असं वाटत होतं इथं पाऊस नाही, धबधबाच चालू आहे अंगावरती. मग आम्ही थोडंसं डान्स केला, अथांगनी पण तिथं केला आणि आम्ही तिथून मग परत बाहेर निघालो.
मग मी अथांगला घेऊन स्विमिंगसाठी गेलो होतो, कारण की तो लहान मुलांचा स्विमिंग होता. तुम्ही बघू शकता हाईट किती त्या पाण्याची, एकदम कमी होती. मग तिथं अथांगला ते छत्रीसारखं त्यांनी केलं होतं, त्यातून पण पाणी येत होतं. मग तिथे नेऊन मी अथांगला तिथं उभा केलं आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. लहान मुलंच होती त्या टँकमध्ये सगळीकडं. आणि त्यानंतर मला तिथं एक स्लाईड दिसली, तर अथांगला मी तिथं न्यायचा प्रयत्न केला आणि म्हटलं की चला आपण तिथून थोडंसं बघूयात, ट्राय करूयात कसं आहे काय. तर मग आम्ही तिथं नेलं आणि अथांगने वरून अशी स्लाईड केली पूर्ण, पण मी त्याला पकडलं लगेच, कारण की पाणी थोडं होतं पण त्यासाठी जास्त होतं. मग तिथे आम्हाला बकेट दिसली आणि ती बकेट भरायची वाट आम्ही बराच वेळ बघत होतो. त्यांनी आमच्यासाठीच ती चालू केली होती. आणि असं म्हणतात ती बकेट भरली की डायरेक्ट तुमच्या अंगावर असं पाणी येतं आणि एकदम स्पीडने, एकदम म्हणजे तुम्ही बघू शकता इतक्या स्पीडने पाणी आलं होतं. बारकी पोरं तर असं वाटत होतं उडून बिडून जातात का काय. त्यानंतर आम्ही इथनं काही व्हिडिओज घेतले आणि मग मी असं एक मोठ्या स्लाईडवरून खाली आलो व्हिडिओसाठी. आणि <laughs> खरं तर इतकं अवघड वाटत होतं ही सगळं, पण मज्जा पण तेवढीच येत होती. मग तिथं काही 2-3 असे शॉट घेतले व्हिडिओचे, पाण्यात पडापडीचे, सरळ उलटं पुलटं, कारण की व्हिडिओसाठी क्लिप जरा जास्तच घ्यावं लागतात. प्रमोशन करायचं म्हटलं की वेगवेगळ्या अँगलने ते ट्राय केलं. नंतर मी थोडं पोहलो. खरं तर पोहण्याचा आनंद येतच नव्हता, कंटिन्यू काही ना काही शूट चालूच होतं. इथं मस्तपैकी DJ होता आणि त्यानंतर आम्ही थोडं रिलॅक्स करण्यासाठी शेजारच्याच बागेत येऊन बसलो होतो. आणि इथं इतकं भारी वाटत होतं ना, इतकं रिलॅक्स होतं ना. अथांग बी तिथं गवतामध्ये लयच भारी खेळत होता. त्याला अजून पण पाण्यात जायची इच्छा होती, पण मी त्याला जाऊन दिलं नाही. त्यानंतर आम्ही इथं आता मिसळ खायला आलो होतो, कारण की पॅकेजमध्ये मिसळ पण असती त्यांच्यात, त्याचं पण शूट घ्यायचं होतं, पण त्यांनी आम्हाला पण तशीच फ्रीमध्ये दिली होती. आणि त्यानंतर त्यांनी आमच्यासाठी टांगा तोपर्यंत रेडी केला होता. मग काय, मग टांग्यात बसलो, एक राईड घेतली, कारण की टांग्याचं बी शूट आम्हाला तिथं दाखवायचंच होतं, कारण की ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या तरच लोकांना म्हणजे इथे यायला म्हणजे इंटरेस्ट वाटतो. वेगवेगळ्या अँगलने आम्ही ते घेऊन दाखवलं आणि खरंच खूप भारी वाटलं.